कभी गम तो कभी खुशी देखी, हमने अक्सर मजबूरी और बेबसी देखी. उनकी नाराजगी को हम क्या समझे, हमने तो खुद अपनी तकदीर की बेबसी देखी. नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज मुद्दामून या शेरने सुरुवात करतोय, कारण कालचा जो मी तुरीचा व्हिडिओ टाकला तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय की काल पंधरा नोव्हेंबर ते एक ते दोन डिसेंबर हा कालची पौर्णिमा ते येणारी अमावस्या हा तूर पिकाचा अतिशय संवेदनशील काळ आहे, अतिसंवेदनशील काळ आहे. कारण आता हाच नाही पण तूर पीक करत असताना आता मला काल खूप सारे मेसेज आलेत, खूप सारे फोन कॉलही आले, अजूनही चालू आहे. परंतु कसं असतं माहिती आहे का, नुसतं तूर पिकावरती फवारणी केली किंवा हा पिरियड समजला म्हणजेच विक्रमी उत्पादन येईल नाही, हे चुकीचं आहे. मी जरी ते म्हणालो असेल परंतु नुसते एका फवारणीनं तुमचं उत्पादन वाढेल असं होत नाही. त्यात सर्वात महत्त्वाचं काय असतं, सुरुवात असते शेतीच्या मशागतीपासून. आपण नंतर बियाणं कुठलं निवडतो ते महत्त्वाचं, म्हणजे तुरीची जात कोणती आपण घेतो ते महत्त्वाचं. आपण तूर पीक हे निर्बळ करताय की संमिश्र करताय, म्हणजे तूर पीक आपण हे निखळ लावताय की आपण आंतरपीक म्हणून त्याला घेताय तेही महत्त्वाचं. त्याच्यानंतर आपण तुरीचं पिकाचं अंतर हे लागवडीचं अंतर दोन तासांमधील अंतर हे किती ठेवता आणि दोन झाडांमध्ये अंतर किती ठेवता तेही महत्त्वाचं. त्यानंतर लागवड करत असताना आपण त्याला खते कुठली भरता तेही महत्त्वाचं. त्यानंतर ज्यावेळी आपण लागवड करता त्यावेळी एका ठिकाणी दोन दाणे टाकता, चार दाणे टाकता, सहा दाणे टाकता की दहा बारा दाणे टाकता तेही महत्त्वाचं. त्यानंतर आपण ज्यावेळेस दाणे टाकता जमिनीमध्ये तर त्याची बीज प्रक्रिया करता का तेही फार महत्त्वाचं. त्यानंतर आपण लावलेल्या तुरीचं जर्मिनेशन म्हणजे उगवण किती होते तेही फार महत्त्वाचं. त्यानंतर आपण ते तूर पीक हे सलग जमिनीवरती घेता की बेडवरती घेता तेही फार महत्त्वाचं. नंतर आपलं तूर पीक निघून आलं की पहिल्या पंधरा वीस दिवसामध्ये आपण त्याच्यात नोंद निंदन खुरपण करता का, त्याची मशागत करता का तेही फार महत्त्वाचं. त्यानंतर माझ्या वेळेपत्रकानुसार मी सांगितलंय वीस चाळीस साठ ऐंशी शंभर या दिवसामध्ये शेंडा खुडणी करा, तर आपण पहिली शेंडा खुडणी केव्हा करता तेही फार महत्त्वाचं.
त्यानंतर आपण तूर पिकाला ही पहिली फवारणी केव्हा देता त्याची रोगराई पाहून तेही फार महत्त्वाचं. ठीक आहे, कोणी कामाअभावी किंवा जास्त क्षेत्र असेल किंवा कमी क्षेत्र असेल किंवा मजुराचा अभाव असेल किंवा स्वतः कष्ट करण्याची तयारी असेल, जे काय असेल ते, किंवा इतर कामं असेल, प्रत्येक शेतकरी हा प्रामाणिक कष्ट करतोच, त्यावरती शंका नाहीच. परंतु काय असतं, कष्ट करत असताना नुसतं एकच पीक पाहून चालत नाही, इतरही पिकं असतात, इतरही शेतीतले कामं असतात, निसर्ग तसा असतो. तर ते करत असताना आपण तुरीचा पहिले शंभर दिवसाचं आयुष्य होईपर्यंत एक वेळा शेंडा कुंडू करताय, दोन वेळा करताय, तीन वेळा करताय की माझ्या वेळापत्रकानुसार पाच वेळा करताय, तेही फार महत्त्वाचं. आणि तूर पिकी पिकाला आपण पहिल्या शंभर दिवसात खत व्यवस्थापन कसं करताय, किती वेळे खत देता, तेही फार महत्त्वाचं. ह्या गोष्टी करत असताना आपण तूर पिकामध्ये वारंवार, मी शंभर दिवस शंभर दिवस का म्हणतोय, कारण की पहिले शंभर दिवस तुरीमध्ये शेंडा खुडणी आणि आंतरमशागत आणि एखादं खत व्यवस्था व्यवस्थापन याच्या व्यतिरिक्त काम नाही. परंतु तूर पीक शक्यतोवर नव्वद टक्के शेतकरी हे संमिश्रच करतात, म्हणजे आंतरपीक पूर्णच घेतात किंवा आंतरपिकात ते सोयाबीनमध्येच घेतात. परंतु हे पीक करत असताना <clears throat> खरोखर तुम्हाला निसर्गाची साथ मिळते का तेही फार महत्त्वाचं. अजून तूर पीक करत असताना आपण त्या तूर पिकामध्ये ज्यावेळेस त्याच्यातल्या आंतरपिकाची काढणी करतो आणि त्यानंतर आपण त्यामध्ये मशागत करता की तसेच ठेवता तेही फार महत्त्वाचं. हे सर्व कामे शंभर दिवसातले. आता मी तेही फार महत्त्वाचं, तेही फार महत्त्वाचं, तेही फार महत्त्वाचं आहे वारंवार का म्हणतोय, कारण मी जे शब्द वापरले की विक्रमी उत्पादन घेण्यासाठी नुसती फवारणी कामाची नाही. या सर्व गोष्टी मी ज्या काय सांगतोय त्या फार गोष्टी महत्त्वाच्या आहेत, सर्वच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुमच्या शेत मशागतीपासून, तुमच्या वाणापासून, तुम्ही लागवड करता त्यापासून, तुमचे एका ठिकाणी किती दाणे टाकतात ते महत्त्वाचे, दोन दाण्यातील दोन तासातील अंतर किती ते महत्त्वाचं, तुम्ही आंतरमशागत कशी करता तेही महत्त्वाचं, तुम्ही ड्रिपवर करताय सलग करताय तेही महत्त्वाचं, तुम्ही पाणी किती वेळा देता तेही महत्त्वाचं, निसर्गाची साथ किती राहते तेही महत्त्वाचं, तुमचं खत व्यवस्थापनही महत्त्वाचं, आणि त्याच्यात तुम्ही जे आंतरपीक काढलं त्यानंतर मशागत करता की नाही ते फार महत्त्वाचं. आता शंभर दिवस तुरीला पूर्ण झाले, त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तूर पीक आपण काढतो त्याच्यानंतर ती ज्यावेळेस कामाचा घाई असती आणि त्यावेळेस आपण खास तूर पिकाला दिवाळीनंतर म्हणजे तिला एकशे वीस दिवस झाल्यानंतर तिची काळजी घ्यायला सुरुवात करतो किंवा फवारणी करतो. जवळपास शेतकऱ्यांची हीच मानसिकता आहे. त्याच्यानंतर ती ज्यावेळेस त्याला गोगऱ्या लागतात किंवा फुल अवस्था असते त्यावेळेस आपण त्यावरती फवारा टाकतो, तिथूनच काळजी घेतो. पण नुसता फवारा घेतला म्हणजे तुरीचा ॲव्हरेज येत नाही, तर त्या फवाऱ्यामध्ये तुम्ही कुठली औषधं वापरता तेही महत्त्वाचं. आणि ते फवारे आपण कितीदा घेता, कुठल्या वेळेस घेता तेही महत्त्वाचं. नाही तर अमावस्याला अळी अंडे घालून जाती, तीन चार दिवसात ती अळी तयार होती, परत पौर्णिमेला त्या अळीचा गोज तयार होतो, पुन्हा तिचं जीवनचक्र चालू असतं. अळीचं जीवनचक्रच किती दिवसाचं हो, जास्तीत जास्त पाच ते सात दिवस, काही आळ्या दहा दिवस, बारा दिवस, याच्या व्यतिरिक्त त्यांचं आयुष्य नाही. परंतु त्यांचं रुटीन असतं, आळी परत अंडी, परत पिलं, त्या पिलांची परत आळी, आळ्यांचं परत अंडी, परत पिलं, आणि त्यांची संख्या वाढत जाते आणि आपल्या तूर पिकाचं नुकसान होतं. परंतु विक्रमी उत्पादन घेण्यासाठी ज्यावेळेस आपण ह्या फवारण्या घेता त्यावेळेस ज्यावेळेस फुलोरा लागलेला असतो किंवा गोखरं लागलेलं असतात किंवा त्या फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होत असतं, त्यावेळेस ज्या आपण फवारण्या घेता तर आपण पाण्याचं नियोजन कसं करता तेही फार महत्त्वाचं. नाही तर शेतकरी गोगऱ्या लागायला सुरुवात होती आणि पाणी देतो, आपल्या पायावरच दगड पाडून घेतोय. म्हणून मी तो शेर वापरलेला आहे अगोदर. तूर पिकाला पाणी केव्हा द्यायचं हेही समजलं पाहिजे. जेवढं ते अळीसाठी सेन्सिटिव्ह आहे तेवढंच ते पाण्यासाठी सुद्धा सेन्सिटिव्ह पीक आहे. म्हणून मी माझ्या शेअरमध्ये म्हटलं होतं की कभी गम तो कभी खुशी देखी, हमने अक्सर मजबूरी और बेबसी देखी, उनकी नाराजगी को हम क्या समझे, उनकी नाराजगी को हम क्या समझे म्हणजे तुरीच्या नाराजी को हम क्या समझे, हमने तो खुद अपनी तकदीर की बेबसी देखी. कारण जवळपास चुका आपल्या असतात आणि सर्वात मोठी चूक असते ती आपल्याला मजबूर करण्याची, बेबस करण्याची, आपली जिंदगी बदलून टाकण्याची, ती म्हणजे निसर्ग. मी वारंवार माझ्या कित्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय की निसर्ग जर तुमच्या साथीला असला तर तो निसर्ग भरभरून देतोय, आणि तो का निसर्ग कोपला की तुम्ही गेले कोमात, म्हणजे मीच कोमात जातो म्हणजे विजनवासात जातोय, म्हणजेच आपल्याला उतारा येत नाही. उतारा आला म्हणजे आपलं आर्थिक नियोजन बिघडतं आणि ते आर्थिक नियोजन पुन्हा काय म्हणतात त्याला, त्याची तडजोड करण्यासाठी चिडचिड वाढते, मानसिक तंदुरुस्ती राहत नाही. तो विषय महत्त्वाचा नाही, महत्त्वाचं आहे तूर पीक. तर तूर पिकामध्ये आता पाणी केव्हा द्यायचं, जेव्हा तुमच्या साठ ते सत्तर टक्के फूल जेव्हा बसेल त्याचं रूपांतर हे शेंगामध्ये होईल, पापडीमध्ये होईल. त्यावेळेस तूर पिकाला तुमच्या मनात येईल तेवढं पाणी द्या. म्हणजे एकतर लोट पाणी द्या किंवा ड्रीप रात्रभर चालू द्या, किंवा तुम्ही स्प्रिंकलर एकदा लाईट आली की गॅप टू गॅपच चालवता लाईट जाईपर्यंत तसं पाणी द्या. तसं तर आपण त्याला मोजून मापूनच पाणी दिलं पाहिजे. स्प्रिंकलरनं द्यायचं तर सहा तासाच्या वर स्प्रिंकलर चालू नका, भलाई तुम्ही तीन दिवस द्या, आलटून पलटून एक दिवस आड द्या, त्याच्या वापसा कंडिशनमध्ये शेत असलं पाहिजे. ड्रीप जर चालवायचं तर दोन दिवस आड, तीन दिवस आड तुम्ही चार चार तास त्याला चालवा. आणि लोट पाण्याला तर काही सा टाईमच नाही, त्याला एकदा वरून लोटलं की ते शेवटपर्यंत गेलं पाहिजे, असं पाणी त्याला द्या. ह्या सर्व गोष्टी मी ज्या सुरुवाती शेत मशागतीपासून तर इथपर्यंत सांगितल्या पाण्यापर्यंत, या सर्व गोष्टी जर तुमच्या तंतोतंत जुळल्या तर नक्कीच तुम्हाला विक्रमी उत्पादन होते. आणि ज्या सर्वात महत्त्वाचं, आता ह्या वर्षी वातावरण खूप क्लिअर आहे, खूप चांगलं आहे रब्बी पिकांना आणि तूर पिकाला. रब्बी पिकांना म्हणता येणार नाही अजून, कारण थंडी सुटली नाही पाहिजे तेवढी त्या प्रमाणात, परंतु तूर पिकासाठी नक्कीच चांगलं आहे, कारण अजून धुई आली नाही. जर धुई आली, एक धुई एक धुई, जो नाना पाटेकरचा डायलॉग आहे ना, एक मच्छर आदमी को काय म्हणतात त्याला काटता आहे काय, तसं एक जर धुई आली तर हे तूर पीक सर्व आता जे फुलोरे अवस्था ते ते पूर्ण नष्ट होऊन जाईल. तुम्ही किती मेहनत करा, किती कबाड कष्ट करा, किती टाइम टेबल सांभाळा, किती तुमचं नियोजन सांभाळा, परंतु एक धुई, एक जर धुई आली तर हे पिकाचा सर्व फुलोरा खाली. किंवा तुम्ही जर चुकीच्या टायमाला जर पाणी दिलं तर जो काय फुलोरा आता निसर्गदत्त लागलाय ना तुरीला, तो सर्व फुलोरा जर खाली नाही आला तर माझं नाव बदलून ठेवा. अनुभव आहे, मी अनुभव घेतलाय म्हणून एवढं बोलतोय, नियोजन पूर्ण कामं करतोय म्हणून एवढं बोलतोय, अभ्यास करतोय म्हणून बोलतोय. आणि अनुभव, शेतीतला अनुभव प्रत्येकाच्या पाठीशी असतोच, परंतु शेतीत पाठीमागचा अनुभव कुठलाच कामी येत नाही. क्षणोक्षणी प्रत्येक वेळी शेतीतले अनुभव चेंज होतात. प्रत्येक तुम्ही ज्या ज्या वेळी जे पीक लावाल, ज्या ज्यावेळी ते काम कराल, त्याच वेळी त्या क्षणी तुम्हाला निर्णय बदलावे लागतात. तुमचा पाठीमागचा अनुभव थोडा बहुत कामी येईल, परंतु तोच पूर्ण शंभर टक्के अनुभव त्याच पिकात लागू होईल असं होत नाही. म्हणून मी म्हणतोय की नुसतं तूर पिकीचं पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी नुसत्या फवारण्या जर कराल आणि काही औषधं माराल तर विक्रमी उत्पादन येणार नाही. मी आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या गोष्टींचं जर तुम्ही फॉलोअप घेतलं असेल, ते जर नियोजन तुम्ही केलं असेल तर तुमच्या तूर पिकाचं विक्रमी उत्पादन येईल, अन्यथा नाही. म्हणून मित्रांनो, याच्यामध्ये सांगण्यासारखं बरंच काही, खूप सारे अनुभव आहे, परंतु एवढंच बोलून आज थांबतो. ऋणाय सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी.